नमस्कार, मी अर्चना, घरच्या स्वाद यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण एकादशी विशेष स्पेशल भगरीचा शिरा कसा बनवायचा तो पाहतोय. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन मिळेल. भगरीचा शिरा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे. ही भगर दोन पाण्याने स्वच्छ धुवून फॅनखाली एक तास वाळवायची, म्हणजे ही जी भगर आहे ती स्वच्छ होते. आता मी ही भगर दोन पाण्याने स्वच्छ धुवून एक तास वाळवलेली होती. आता वाळवल्यानंतर एका कढईमध्ये ही जी भगर आहे ती भाजून घ्यायची, म्हणजे ओलसरपणा असेल तरीसुद्धा तो निघून जातो. आणि ही जी भगर आहे ती एकदम मस्त असं आपल्याला जो जेव्हा आपण रवा भाजतो ना त्या पद्धतीची एकाच मिनिटभर पांढरटसर कलर येईपर्यंत थोडासा कलर जो भगरीचा आहे तो चेंज होतो, इतपतच ही जी भगर आहे ती भाजायची आहे. आता मी एकच मिनिटभर मीडियम गॅसवर परतून घेतली, म्हणजे जो ओलसरपणा आहे तो सेपरेट होतो, म्हणजे कमी होतो. आणि ही भगर आता मी एक मिनिटभर भाजून घेतलेली आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि थोडीशी थंड होऊ द्यायची आहे. आणि ही जर भगर आपल्याला थोडीशी पसरवून एक मिनिटभर थंड करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला हिला दळायला सोपी पडते आणि एकदम मस्त असं याचं रवाळ टेक्स्चर होतं. आता मिक्सर जारमध्ये ही जी भगर आहे ती आपल्याला पल्स मोडवर एकदम बारीक वाटून घ्यायची, म्हणजे याचं जे टेक्स्चर आहे रव्यासारखं येतं. आपल्याला ही जी भगर आहे ती पूर्ण पावडरच्या फॉर्ममध्ये दळायची नाही आहे, जशी रव्याचं टेक्स्चर असतं त्या पद्धतीने आपल्याला दळायचं आहे. आणि ही जी भगर आहे मी दळून घेतलेली आहे मिक्सरवर. आता इथे शिऱ्यासाठी सुकं खोबऱ्याचा वापर केलेला आहे, ओलं खोबरं असेल तरीही चालेल. आणि इथे तीन विलायची ही ही मिक्सरमध्ये त्याच भांड्यामध्ये वाटून घेतलेली आहे. सुक्या खोबऱ्याची जी टेस्ट आहे या शिऱ्यामध्ये खूप अप्रतिम लागते, तुम्ही नक्की टाकून पहा, मस्त लागते. तर इथे मी कढईमध्ये दोन चमचे तूप गरम केलेलं होतं आणि त्यामध्येच चारोळे एक चमचा टाकला आहे, किशमिश दोन मोठे चमचे भरून टाकलेत. आता किशमिश आणि चारोळे चांगले भाजून घ्यायचे आहेत आणि किशमिश चांगलं फुलू द्यायचं आहे. आणि आता हे किशमिशसुद्धा चांगलं फुललेलं आहे. आता यामध्येच आता आपण जे भगर वाटलेली होती ती टाकून घ्यायची. आता ही भगर आपल्याला कमी गॅसवर एकदम खरपूस अशी भाजून घ्यायची आणि ही जी भगर भाजत असताना एकदम मस्त असा किचनमध्ये सुगंध येतो. इतपत आपल्याला ही भगर भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, ही लक्षात ठेवा. आणि ही भगर भाजत असताना आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं लागतात.
आणि दोन ते तीन मिनिटं मी ही जी भगर आहे ती भाजून घेतलेली आहे. मस्त तुम्ही पाहू शकताय रवाळ टेक्स्चर आहे आणि जसं आपण शिऱ्यामध्ये रवा भाजतो त्या पद्धतीनेच मी भाजलेला आहे, कारण भगरीचा कच्चापणा दूर होतो आणि असं ज्या पद्धतीने भाजतो तेव्हा जो शिरा आहे तो खायला एकदम खमंग एकदम छान लागतो. आणि एकदम महत्त्वाचं म्हटलं की यामध्ये आपल्याला कोमट पाणी करून टाकायचं आहे आणि जेव्हा पाणी टाकतो तेव्हा पटपट हलवायचं आहे. आपल्याला यामध्ये थंड पाण्याचा वापर करायचा नाही, कोमट पाणी करूनच यामध्ये वापरायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता यातलं जे पाणी आहे ते पूर्णपणे सोक झालेलं आहे. आणि यामध्येच आता जे सुकं खोबरं आणि विलायची आपण वाटलेली होती ती टाकून घ्यायची आणि पुन्हा एकदा चांगलं एक एकजीव करून घ्यायचं. आता ही भगर आणखी जर कच्ची आहे त्यामुळे आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे, कारण जो रवाळ टेक्स्चर असल्यामुळे ही भगर जी आहे आतपर्यंत शिजली पाहिजे, म्हणून आपण झाकण ठेवून ही वाफवून घेणार आहोत. लक्षात ठेवा यामध्ये आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. जर तुम्हाला वाटलं की तुमची जी भगर आहे किंवा शिजली नाही आणखी तर गरम पाण्याचा एखादा शितोडा द्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित शिजते. आपल्याला याला खीर बनवायची नाही, आपल्याला याचा शिरा बनवायचा आहे. तर इथे गोडासाठी मी गुळाचा वापर केलेला आहे, तुम्ही साखरसुद्धा यूज करू शकताय, पण या भगरीमध्ये गुळाचा जी टेस्ट आहे ती खायला खूप अप्रतिम लागते. आणि गूळ जो आहे तो आपल्याला बारीक करून टाकायचा आहे. इथे मी टाकलेला होता, पण थोडासा टाईम लागतो जर मोठा जर आपण गूळ टाकला तर, म्हणून मी इथे दोन ते तीन चमचे मी पाणी टाकलेलं होतं आणि पुन्हा एकदा कमी गॅसवर पाच मिनिटं झाकून ठेवून वाफवून घ्यायचं, म्हणजे जो गूळ आहे तो वितळतो आणि गुळाच्या पाण्यामुळे जी भगर आहे ती पण एकदम व्यवस्थित मौसूद होते आणि एकदम आपली जी भगर आहे ती एकदम परफेक्ट अशी शिजली जाते. आणि तुम्ही पाहू शकताय मस्त अशी आपली जी भगरीचा शिरा आहे तो झालेला आहे आणि खायला तर म्हणाल खूप भन्नाट लागतो. आणखी याच्यावर एक चमचाभर तूप टाकायचं आणि आपला जो हा उपवासासाठी एकदम मस्त भगरीचा शिरा आहे, पौष्टिक आहे, गुळाचा वापर केलेला आहे. तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता, पण गुळाचाच फ्लेवर या भगरीमध्ये छान लागतो. साबुदाण्याची जर खिचडी तुम्हाला खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा आहात असा हा भगरीचा शिरा तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. आणि मस्त असा हा जो भगरीचा शिरा आहे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही याला नक्की एन्जॉय करा. जर तुमचा जेव्हा उपवास असेल किंवा तुम्हाला जर साबुदाणा खायला पचत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीचा हा जो शिरा आहे भगरीचा तो नक्की ट्राय करा आणि खायला एकदम मौसूद, तोंडात टाकताच विरघळतो, इतका अप्रतिम झालेला आहे. नेहमीच्या शिऱ्यापेक्षा एकदम आपण जेव्हा करत असतो शिरा त्याच्यापेक्षाही चवीला खूप अप्रतिम लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे फीडबॅकद्वारे नक्की कळवा आणि हां, सगळ्यात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल.